नमस्कार, राशीफळ मराठीमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. या आहेत जगातील सर्वात समृद्ध आणि सुखी राशी. येत्या चोवीस तासानंतर सूर्य किरणासारखे चमकणार यांचे नशीब. मित्रांनो, आपल्या जीवनामध्ये सध्या म्हणजे वर्तमान स्थितीमध्ये कितीही वाईट घडामोडी घडत असतील, कितीही नकारात्मक आणि वाईट काळ चालू असेल, पण तरीही निराश होऊ नका. कारण कधीकधी प्रत्येकाच्या जीवनामध्ये अशी काही शुभ आणि सकारात्मक घडी देखील निर्माण होत असते. अशा काही शुभ आणि सकारात्मक प्रसंग देखील निर्माण होत असतात की तिथूनच मनुष्याच्या जीवनाला एक नवी कलाटणी मिळण्यासाठी सुरुवात होत असते. ज्योतिषानुसार एखाद्या वेळी ग्रह नक्षत्र नकारात्मक असल्यामुळे कधीकधी काय होत असते की ग्रहांची स्थिती ही अनेक दिवसांसाठी नकारात्मक असते, म्हणून त्यावेळी व्यक्तीला अनेक संकटाचा सामना देखील करावा लागतो. नकारात्मक ग्रहदशेचा प्रभाव असल्यामुळे कुठलेही काम करायला गेले तरी व्यक्तीला त्या कामामध्ये यश मिळत नाही, सुख समाधान आणि शांती मिळत नाही. परिवारामध्ये सुद्धा क्लेश उत्पन्न होत असतो, मैत्रीमध्ये कटुता निर्माण होत असते, नातेसंबंध बिघडत असतात. पण जेव्हा हीच ग्रहांची स्थिती बदलते आणि सकारात्मक दिशेने प्रवास करायला लागते तेव्हा मात्र व्यक्तीचा भाग्योदय होण्यासाठी वेळ लागत नाही आणि अचानकच ग्रहनक्षत्रामध्ये झालेल्या बदलाचा परिणाम मानवीय जीवनावर पडत असतो आणि मनुष्याच्या जीवनामध्ये देखील वेगवेगळे बदल निर्माण होत असतात. त्यामुळे सध्या जरी वाईट परिस्थिती आपल्या जीवनामध्ये असेल तरी घाबरून जाऊ नका किंवा निराश होऊन जाऊ नका. लवकरच काळ बदलणार आहे आणि आपल्या जीवनातील वाईट परिस्थिती बदलून शुभ आणि सकारात्मक स्थितीची निर्मिती आपल्या जीवनामध्ये होणार आहे. उद्यापासून म्हणजे येत्या चोवीस तासापासून आपल्या जीवनाला एक सकारात्मक दिशा मिळणार आहे, कारण ग्रह नक्षत्रामध्ये होणारे बदल आपल्यासाठी अतिशय शुभ फलदायी ठरणार आहेत. तर मित्रांनो, सोळा जुलै म्हणजे आज रोजी सकाळी अकरा वाजून एकोणतीस मिनिटानंतर भगवान सूर्यदेव राशी परिवर्तन करणार आहेत. भगवान सूर्यदेव मिथुन राशीमधून निघून कर्क राशीमध्ये प्रवेश करणार आहेत. हिंदू धर्मामध्ये सूर्याला देवता मानण्यात आलेले आहे. मान्यता आहे की कुंडलीमध्ये सूर्याची स्थिती मजबूत असताना जातकाला जीवनामध्ये सुख, समाधान, ऊर्जा आणि आत्मविश्वास प्राप्त होत असतो. मानसन्मान, पदप्रतिष्ठेची प्राप्ती देखील भगवान सूर्यदेव करत असतात आणि सूर्य जेव्हा पाठीशी असतात तेव्हा व्यक्तीची सफलता ही निश्चित असते. सूर्य जेव्हा पाठीशी असतात तेव्हा प्रगतीच्या नव्या नव्या संधी व्यक्तीच्या जीवनामध्ये चालून येत असतात, तेव्हा प्रत्येक कार्यामध्ये व्यक्तीला मनासारखे यश प्राप्त होत असते. सूर्याच्या राशी परिवर्तनाला संक्रांती असे म्हटले जाते. म्हणून सूर्य मिथुन राशीमधून निघून कर्क राशीमध्ये प्रवेश करत असताना याला कर्क संक्रांती असे म्हटले जाईल. सूर्याच्या होणाऱ्या या राशी परिवर्तनाचा सर्वच राशीवर शुभ अथवा अशुभ प्रभाव दिसून येणार आहे. काही राशींसाठी हे गोचर नकारात्मक असले तरी काही राशीवर मात्र याचा अतिशय शुभ आणि सकारात्मक प्रभाव दिसून येणार आहे. या काही खास राशींच्या जातकांचा भाग्योदय घडून येणार आहे. येत्या चोवीस तासानंतर एखादी शुभ वार्ता यांच्या कानावर नक्कीच येईल किंवा जीवनामध्ये अचानक काही ना काही परिवर्तन झाल्याचा भास यांना निर्माण होईल. एक नवा आत्मविश्वास देखील निर्माण होईल. मानसन्मानाचे योग बनत आहेत. तर चला वेळ वाया न घालवता पाहूयात कोणते आहेत त्या भाग्यशाली राशी आणि त्यांना कोणते लाभ प्राप्त होणार आहेत. सुरुवात करूया मेष राशीपासून.
मेष राशीच्या जातकांसाठी हा काळ शुभफलदायी ठरणार असून सूर्याची विशेष कृपा आपल्या जीवनावर दिसून येईल. सूर्यासारखे चमकणार आहे आपले नसीब. येत्या चोवीस तासापासून आपल्या जीवनामध्ये काही ना काही सकारात्मक अनुभव आपल्याला यायला सुरुवात होईल, कारण भगवान सूर्यदेवाची विशेष कृपा असल्यामुळे येणारे दिवस आपल्या जीवनातील प्रगतीचे दिवस असतील. आता इथून पुढे उद्योग, व्यापार, कला, साहित्य यामध्ये आपल्याला यश आणि सफलता मिळणार आहे. त्याबरोबरच मान सन्मानामध्ये देखील मोठी वाढ होणार आहे. नोकरीमध्ये जबरदस्त सफलता मिळण्याचे योग बनत आहेत. हा काळ जीवनातील आनंददायक असा काळ ठरणार असून मनाला नवी प्रेरणा, नवी चेतना, नवा आत्मविश्वास निर्माण करणारा हा काळ असेल. यानंतर आहे मिथुन राशी. मिथुन राशीच्या जातकांसाठी हा काळ शुभफलदायी ठरणार आहे. मिथुन राशीसाठी येणारे दिवस सुखाचे जाणार आहेत. सूर्याची विशेष कृपा आपल्या जीवनावर असल्यामुळे या काळामध्ये जेवढी जास्त मेहनत होईल तेवढी करून घ्या, म्हणजे कष्ट चांगले करा, फळ चांगले मिळणार आहे. सूर्याची कृपा असल्यामुळे मानसन्मानाचे योग तर बनतीलच, त्याबरोबरच धन, संपत्ती आणि वैभव देखील आपल्याला प्राप्त होणार आहे. आपल्या व्यक्तिमत्वामध्ये चांगली सुधारणा दिसून येईल, त्यामुळे लोक आपल्याकडे आकर्षित होतील. मैत्रीमध्ये आलेली कटुता दूर होणार आहे. मैत्रीचे नाते अधिक घट्ट आणि मजबूत बनणार आहे. हा काळ जीवनातील सुंदर आणि सुखाचा असा काळ ठरणार आहे. वाणीमध्ये देखील मधुरता निर्माण होणार आहे. नवं चैतन्य आपल्या जीवनामध्ये निर्माण होणार असून नव्या आत्मविश्वासाने नव्या कामाची सुरुवात आपण करणार आहात. हा काळ आपला भाग्योदय घडून आणणारा असा काळ असेल. मानसिक ताणतणाव दूर होईल, आरोग्य उत्तम राहील. सामाजिक क्षेत्रामध्ये आपण केलेल्या कामाचे कौतुक होणार आहे. आता इथून पुढे प्रत्येक क्षेत्रामध्ये घवघवीत यश मिथुन राशीच्या जातकांना प्राप्त होणार आहे. त्यामुळे इथून पुढचा काळ आपल्यासाठी सुखाचा जाणार आहे. यानंतर आहे कर्क राशी. कर्क राशीच्या जातकांसाठी हा काळ फलदायी ठरणार असून सूर्याचे आपल्या राशीत होणारे आगमन आपला भाग्योदय घडून आणणार आहे. इथून पुढे ज्या क्षेत्रामध्ये प्रवेश कराल त्या क्षेत्रात यश, मान, सन्मान, पदप्रतिष्ठी मिळ पदप्रतिष्ठा आपल्याला मिळणार आहे. एखाद्या मित्राची मदत आपल्याला मिळू शकते. पण या कालावधीमध्ये कुणाच्या भूलथापांना बळी पडू नका किंवा आर्थिक देवाणघेवाण करताना थोडेसे सतर्क राहणे गरजेचे असून आपल्या जीवनसाथीसोबत आपल्याला स्नेह कायम ठेवायचा आहे. जीवनसाथीवर विश्वास ठेवायचा आहे. आता इथून पुढे पारिवारिकदृष्ट्या आनंदाची प्राप्ती आपल्याला होणार असून करिअरसाठी हा काळ आपल्याला जबरदस्त ठरणार आहे. करिअरमध्ये जबरदस्त प्रगतीचे योग बनत आहेत. आता इथून पुढे उद्योग व्यापारातून देखील आपल्याला चांगला नफा प्राप्त होणार आहे. यानंतर आहे सिंह राशी. सिंह राशीच्या जातकांसाठी सूर्य फलदायी ठरणार असून सूर्य आपल्या राशीचे स्वामी आहेत. त्यामुळे येणाऱ्या कालावधीमध्ये सूर्य आपल्याला शुभफल देणार आहेत. या कालावधीमध्ये नवीन क्षेत्रात केलेला प्रवेश यशदायक ठरणार आहे. राजकीय क्षेत्रामध्ये देखील घवघवीत यश आपल्याला प्राप्त होईल. मान सन्मान मिळेल. पद एखादं आपल्याला या कालावधीमध्ये मिळणार आहे. त्यामुळे आपण हर्षून जाणार आहात.
अनेक दिवसांचे कष्ट आता फळाला येणार असून आता इथून पुढचा मार्ग आपल्यासाठी सुखकर ठरणार आहे. भगवान सूर्यदेवाची कृपा असल्यामुळे मनाला सतत नवी प्रेरणा मिळेल आणि त्यासोबतच एक नवी ऊर्जा आपल्या स्वतःमध्ये निर्माण होईल. आत्मविश्वासामध्ये वाढ होणार असून नेतृत्व कौशल्य हस्तगत करून लोकांना आपल्यासोबत जोडून ठेवण्यामध्ये सफल ठरणार आहात. त्याबरोबरच अचानक धनलाभाचे योग देखील जमून येतील. यानंतर आहे तूळ राशी. तूळ राशीच्या जातकांसाठी हा काळ आनंदाचा आणि प्रगतीचा काळ ठरणार आहे. सूर्याचे होणारे गोचर आपल्या जीवनामध्ये आनंदाची भरभराट घेऊन येईल. आता लवकरच एखादी मोठी खुशखबर आपल्या कानावर येऊ शकते. व्यवसायानिमित्त किंवा एखाद्या नोकरीनिमित्त देखील आपल्याला एखादी खुशखबर कानावर येण्याचे संकेत आहेत. विद्यार्थी वर्गाला देखील हा काळ शुभफलदायी ठरणार असून तूळ राशीचे जातक आता इथून पुढे समाधानी होणार आहेत, आनंदी होणार आहेत. घरातील नकारात्मक वातावरण देखील बदलणार आहे. पती पत्नीमध्ये प्रेम आपुलकी प्र आपल्याला होणार आहे. मित्रांनो, तूळ राशीच्या पुरुष जातकांनी आपल्या पत्नीचा सन्मान करणे अत्यंत आवश्यक असून या कालावधीमध्ये पत्नीचा सन्मान आपल्यासाठी शुभफलदायी ठरू शकतो. आपल्या घरी लक्ष्मी नांदायला लागू शकते. यानंतर आहे वृश्चिक राशी. वृश्चिक राशीच्या जातकांनी या कालावधीमध्ये आपल्या क्रोधावर नियंत्रण ठेवण्याची आवश्यकता आहे. सूर्याची विशेष कृपा असल्यामुळे वाणीवर देखील नियंत्रण ठेवण्याची आवश्यकता असून दुसऱ्याच्या मनाला लागेल टोचून बोलू नका, दुसऱ्याच्या मनाला लागेल असे बोलू नका, तर आपली प्रगती निश्चित इथून पुढे होणार आहे. नवीन क्षेत्रामध्ये केलेले पदार्पण देखील यशस्वी ठरणार असून त्या ठिकाणी पैशासोबतच मान सन्मान देखील प्राप्त होईल. एक नेतृत्व कला आपल्या स्वतःमध्ये निर्माण होणार आहे. नेतृत्व क्षमता आपली वाढणार आहे आणि नवा आत्मविश्वास घेऊन नव्या कामाची सुरुवात आपण करणार आहात. त्यामुळे वृश्चिक राशीच्या जातकांसाठी सूर्याची विशेष कृपा प्राप्त होणार आहे. यानंतर आहे मकर राशी. मकर राशीच्या जातकांसाठी देखील हा काळ आनंदाचा, सुखसमृद्धीचा आणि भरभराटीचा जाणार असून येणारे दिवस प्रगतीचे असतील. फक्त या कालावधीमध्ये शत्रूपासून थोडेसे सावध राहण्याची आवश्यकता आहे. कुणावरही अतिविश्वास करू नका. अतिविश्वास आपल्याला घातक ठरू शकतो. या काळामध्ये पद, पैसा, प्रतिष्ठा सर्व काही आपल्याला लाभणार आहे. त्यामुळे मन लावून मेहनत करण्याची आवश्यकता आहे. विद्यार्थी वर्गासाठी आणि गृहिणीसाठी देखील हा काळ सुखाचा जाणार असून व्यवसायामध्ये, लघु उद्योगामध्ये आपल्याला आपली भरभराट होण्याचे संकेत आहेत. यानंतर आहे कुंभ राशी. कुंभ राशीच्या जातकांवर सूर्याची कृपा असल्यामुळे येणारे दिवस भरभराटीचे असतील. कुंभ राशीच्या जातकांवर भगवान सूर्यदेव विशेष रूपाने प्रसन्न होणार आहेत. या कालावधीमध्ये आर्थिक देवाणघेवाण थोडेसे सतर्कपणे करा आणि दुसऱ्याचे वाईट चिंतन किंवा दुसऱ्याविषयी दुसऱ्यांची निंदा करू नका, ती आपल्यासाठी थोडे घातक ठरू शकते. मैत्रीचे नाते पुन्हा एक वेळा मजबूत बनेल. मैत्रीमध्ये जी कटुता आली होती ती आता दूर होईल आणि मैत्रीचे नाते पुन्हा एक वेळा घट्ट बनणार आहे. कुंभराशीच्या जातकांनी आपल्या प्रयत्नावर, आपल्या ध्येयावर लक्ष ठेवण्याची आवश्यकता असून आजूबाजूला ध्यान देण्याची बिलकुल गरज नाही. येणाऱ्या कालावधीमध्ये सूर्य आपल्याला मान सन्मान, पदप्रतिष्ठा सर्व काही प्राप्त करून देतील. या कालावधीमध्ये प्रेम प्राप्तीचे योग देखील बनत आहेत. हा काळ आपल्यासाठी सुखकर जाणार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घंटीच्या बटनाला प्रेस करा. धन्यवाद.